नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अदिती, तुमचं अदितीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण सर्वांना माहितीच आहे की यावर्षी शारदीय नवरात्र 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होणार आहे. तर 3 ऑक्टोबरचा गुरुवार येतो आहे. तर गुरुवारी येते आहे पहिली माळ, शुक्रवारी येते आहे दुसरी माळ, शनिवारी तिसरी माळ, रविवारी चौथी माळ, सोमवारी पाचवी माळ, याप्रमाणे 11 तारखेला शुक्रवारी, 11 तारखेला शुक्रवारी अष्टमी नवमी तिथी आहे, 12 तारखेला विजयादशमी आहे. तर आपल्या कुलदेवीचा भरपूर कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या नवरात्राच्या 9 दिवसात आपण सर्वांनी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जास्तीत जास्त असे पठण करावे. हीच तुम्हाला सर्वांना दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जास्तीत जास्त पठण करावे. जसं की तुम्ही क्रमशः विषम संख्यामध्ये तुम्ही हा ग्रंथ पठण करू शकता. म्हणजे एक पाठ, 5 पाठ, 7 पाठ, 11 पाठ किंवा जास्तीत जास्त 14 पाठ याप्रमाणे तुम्ही पठण करू शकता. जसं एक पाठ म्हणजे पूर्ण एक अध्याय, अध्याय पहिला ते अध्याय 13, त्यातही अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, देवी कवच सर्व काही वाचावे, तेव्हा तो पूर्ण एक पाठ धरला जाईल. तर तुम्ही जास्तीत जास्त 14 पाठ कराल तर ते अतिउत्तम आहे. त्या 14 पाठ केल्यानंतर नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त पठण तुम्ही करू शकाल नवरात्राच्या 9 दिवसात दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे, तेवढे म्हणजे तेवढा देवीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर होईल. जसं विवाहामध्ये अडथळा येणं, घरात शुभ कार्यामध्ये अडथळा, म्हणजे घरात कटकटी, भांडणे किंवा लक्ष्मीची कमी, कर्ज जास्त झालंय, या सगळ्या उपायांवर एकच म्हणजे भरपूर म्हणजे या दुर्गा सप्तशती या ग्रंथाच्या पाठाचे तुम्हाला भरपूर असे फायदे आहेत, भरपूर तुम्हाला लाभ होईल या ग्रंथाचा. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमच्या मैत्री कोणी पण हा ग्रंथ पठण करू शकता. विवाहित स्त्रिया, पुरुष, कुमारिका कन्या ज्यांना लग्न करू इच्छित आहेत, म्हणजे आणि कोणीही ह्या ग्रंथाचं पठण करू शकतात. फक्त याचे काही नियम व अटी आहेत, ते तुम्हाला थोडेफार पालन करावं लागेल. ठीक आहे. खूप आपल्या कुलदेवीच्या कृपाशीर्वादाची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करणे. कारण की आपण वर्षभर कधीही आपण वेळ काढून नेमकं कधीच पठण करत नाही, पण ह्या 9 दिवसात वर्षातून एकदा शारदीय नवरात्र येते, तेव्हा तुम्ही या 9 दिवसात भरपूर त्या ग्रंथाचा लाभ घ्यावा, हीच विनंती.
जसं की जसं नियम, चला तर बघूया आपण या ग्रंथाच्या पठणाचे नियम व अटी. जसं जर विवाहित स्त्रिया जर हा ग्रंथाचे पठण करत असतील तर त्यांनी म्हणजे सर्वांनी जे पण कोणी या ग्रंथाचे पठण करणार त्यांनी पहिल्या दिवशी संकल्प करावा. जसं की कोणाचं लग्न नाही जुळत आहे, कोणाच्या घरी आणखी दुसरे काही प्रॉब्लेम आहे, त्यांनी कृपा करून पहिल्या दिवशी संकल्प करावा. जसं किंवा मग मी तर म्हणेल की काहीही न मागता असा संकल्प करा की फक्त म्हणजे ती सेवा तुमच्याकडून व्हावी, काहीही न मागता, देवाला काहीही न मागता तुम्ही फक्त ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे देव नको ते सर्व काही देईल. तर तुम्ही संकल्प असा करू शकता की हे देवी, तुम्ही जी पण तुमची कुलदेवी आहे, तुळजाभवानी आहे, सप्तशृंगी माता आहे, रेणुका माता आहे, जी पण कोणी देवी तुमची कुलदेवी आहे त्यांना तुम्ही प्रार्थना करू शकता. हे देवी, तुम्ही कृपा करून या नवरात्राच्या 9 दिवसात माझ्याकडून 14 पाठ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे करून घ्यावे, हीच विनंती. किंवा मग जे पण तुमची इच्छा आहे तुम्ही मागू शकता. मी तर म्हणेल की काही न मागता तुम्ही करा, तुम्हाला देवी सर्व सर्व काही देईल. असो. तर जर नवविवाहित स्त्रिया किंवा विवाहित स्त्रिया ह्या ग्रंथाचं पठण करत असल्यास त्यांनी साडी घालणे कंपल्सरी आहे, कारण की नवरात्राच्या 9 दिवसात साडी ही घालावीच. काळा रंग सोडून, पांढरा रंग सोडून बाकी सगळ्या कलरच्या साड्या तुम्ही घालू शकता. आणि कपाळाला हळद कुंकू हे असलेच पाहिजे. हातात किमान एक एक हिरवी बांगडी तरी असलीच पाहिजे, कंपल्सरी आहे. ह्याच नियम व अटी आहे, कारण की आपण एवढी उच्च कोटीची सेवा करणार आहोत, त्यामुळे त्याचे काही नियम पाळावे लागतील ते, जेणेकरून आपल्याला त्या सेवेचं भरपूर प्रमाणात फळ हे मिळेल. ठीक आहे. याप्रमाणे तुम्ही नवरात्राच्या 9 दिवसात जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करू शकता. ठीक आहे, झालं. ठीक आहे. चला तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.